त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत मुलवड येथील बेज आणि सावरपाडा या गावांमध्ये येण्याजाण्यासाठी वापरण्यात येणारा मुख्य रस्ता सध्या खराब व तुटलेल्या अवस्थेत असून या रस्त्यावरून प्रवास करणे वाहनचालकांसाठी धोकादायक ठरत आहे. या रस्त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग नाशिककडे असून प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अनेक वर्षांपासून रस्त्याच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष होत आहे. या भागाचे आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलेले नाही. याबाबत ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. या तिन्ही गावांची मुख्य बाजारपेठ हर्सुल आहे आणि प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मुलवड येथे असून रुग्ण, गरोदर महिला यांना दवाखान्यात वेळेत पोहोचवणे कठीण जाते. आंदोलनाचा इशारा. या पार्श्वभूमीवर आदिवासी सेना प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य त्र्यंबकेश्वर तालुका युवा अध्यक्ष माननीय श्री लहुदास भाऊ परब काकडपाणा यांच्यासह दोन्ही गावातील ग्रामस्थांनी संबंधित विभागाने तातडीने रस्ता नव्याने तयार करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.